न्यायालयाचे काम सुरू करण्यासाठी आणि त्यासाठी शासनाने जमीन देण्यासाठी वसईतील सर्व वकील संघटना एकत्रित येत आंदोलन करण्यात आले आहे. वसई कोर्टाची इमारत जीर्ण झाली आहे. न्यायाधीशांना आणि पक्षकारांना बसण्यासाठी कोर्टाच्या फाईल्स ठेवण्यासाठी कोर्टात जागा नाही, कोर्टाच्या इमारतीत जनरेटर नाही. अशा परिस्थितीत कोर्टात फाईल्स उपलब्ध होत नाही, त्यामुळे कोर्टाचे कामकाज सुरळीत चालत नाही. कोर्टासाठी सुसज्ज इमारत हवी अशी मागणी अनेक वर्ष वकिलांतर्फे होत आहे. त्यानुसार वसई येथील सर्व्हे नंबर तीनशे शहात्तर मध्ये उच्च न्यायालयाने इमारत बांधण्यासाठी मंजुरी दिली आहे. मात्र ही जागा कोर्टाच्या नावे काढण्यासाठी शासकीय पातळीवर प्रचंड विलंब होत आहे. लवकरात लवकर शासनाने ही जागा कोर्टाच्या नावे करावी आणि कोर्टाची सुसज्ज इमारत बांधण्यात यावी, न्यायाधीश संख्या वाढवावी आणि न्यायालयीन प्रकरणांचा निवाडा लवकर व्हावा अशी मागणी वसई कोठे ते वकिलांनी केली आहे.
अ, सर, क्या कहना चाहेंगे आंदोलन पर?
ये जो आंदोलन चालू है, एक्चुअली ये मुद्दा तो बहुत पुराना है, लेकिन जैसा आंदोलन चालू है, सिर्फ ये वकीलों का आंदोलन नहीं है, वकीलों का प्रोटेस्ट नहीं है, ये प्रोटेस्ट आम जनता का है. आप यहाँ पे देखेंगे, जैसे बिल्डिंग प्रीमाइसेस की जो बात है, जजेस है, जजेस की तो बहुत सारी जरूरत है, लेकिन वो हिसाब से कम है. कब इसमें इतनी तकलीफ की बात है कि जजेस को वहां बैठने को दिया है जहां पे पहले जजेस का क्वार्टर हुआ करता था. उसमें भी उनके जो बेडरूम है उनमें कोर्ट रूम लगाया गया है, उनका जो ड्राइंग रूम है उसमें रिकॉर्ड रूम बनाया गया है. और अभी तो ये है कि स्पेस की कमी होने के वजह से बाहर एक छोटे छोटे बॉक्सेस बना दिए हैं, जो टीन के बॉक्सेस बना दिए, उसमें जाके काम करने के लिए. तकलीफ बहुत है, इतनी तकलीफ है कि वकील के साथ साथ बाहर के लोग भी परेशान है, जिसके लिए जो न्याय जो देने की बात है, न्याय देने में लेट भी हो रहा है और न्याय जल्दी भी नहीं मिल रहा है. और इसके लिए ये आंदोलन हमारा जरूरी है और ये हम साइन बाई आंदोलन हम लोग कर रहे हैं, ये चलता रहेगा जब तक हमारी डिमांड पूरी नहीं हो जाएगी.
बढ़िया. सर, आंदोलनाची भूमिका सांगा आणि रॅली बाबतची माहिती द्या.
आज आम्ही इथे आंदोलन केलेले आहे. हे नवीन बिल्डिंगसाठी जे प्रलंबित आहे आणि होत नाही, त्यासाठी आम्हाला आज रोडवर उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं, कारण पुढे इलेक्शन आहे आणि जे आचारसंहिता लागली तर हे जे आम्ही मेहनत केलेली आहे, हे जागा जी सँक्शन झालेली आहे, हे होणार नाही आणि त्यासाठी आम्हाला सर्व वकिलांना आज आंदोलन करावं लागत आहे आणि शासनाकडून ही जागा त्वरित आम्हाला मान्य करावी आणि जे त्वरित ते सही करून आमच्या कोर्टाचे सातबारा कोर्टाचे नाव चढवावं, त्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. आणि सर्व आम्ही एकत्रितपणे सर्व वकील कोर्टचे वकिलांनी आंदोलन दिलेले आहे.
हा फक्त आंदोलन आहेत की कामं पण बंद केलेले आहेत?
नाही, काम चालू आहे, काम चालू, काम बंद करू शकत नाही आम्ही, काम बंद करू शकत नाही. आंदोलन आहे ते कंटिन्यू राहणार.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.